अठ्ठावन्न हजार तुम्हाला, एक लाख तीस हजारात तुम्हाला सिंगल ओनर,
फक्त एक लाख पाच हजार रुपयाला,
एक लाख सतरा हजार सिंगल ओनर तुम्हाला ही एक पंचवीसमध्ये तुम्हाला मिळणार सी एन जी गाडी, एक लाख पंचेचाळीस हजारात.
पण फक्त एक लाख पंचवीस हजार रुपये.
ही एक लाख तीस हजार रुपये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या डिमांडवरती मी पुन्हा एकदा आलेलो आहे या खास गणेश चतुर्थीसाठी कुठे करण मोटर्समध्ये. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता एक पस्तीस ते चाळीस गाड्यांचा मित्रांनो जबरदस्त असा स्टॉक आलेला आहे. एकदम बजेट प्राईसमध्ये ह्या सर्व काही गाड्या तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत सलमान सर आणि माझ्या मजेत एकदम, आणि माझ्यासोबत आता आहेत गणेश सर.
सर तुम्ही कसे?
मला दोघांना पण विचारायचं आहे, गणेश चतुर्थी चालू झालेली आहे, काय धमाकेदार स्टॉक आणलाय?
यावेळेस आपल्याकडं भरपूर अशा पेट्रोल सी एन जीमध्ये गाड्या आहेत आणि एकदम कमी बजेटमध्ये आपण गाड्या देणार आहेत. तर यावेळेस तुम्ही फक्त एकदा शॉपला व्हिजिट करा, गाड्या तुम्ही समक्ष समक्ष बघा, आपण एकदम बजेटमध्ये गाड्या देऊन टाकू.
या गणेश चतुर्थी एकदम बेस्टमध्ये गाड्या देऊ आपण, ऑफरमध्ये ठेवलेलं आहे.
क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. बाकी यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तर सलमान सर, सर्वात पहिली गाडी कुठली दाखवत आहे?
मारुती झेन इस्टिलो आहे, दोन हजार आठची गाडी आहे, दोन हजार अठ्ठावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त एक लाख पाच हजार रुपयाला.
चेक करा मित्रांनो, एक लाख पाच हजार तुम्हाला ही जबरदस्त रेड ब्युटी मिळणार आहे. झेन इस्टिलो एम एच बारामध्ये गाडी आहे. आल्यानंतर सर थोडंफार मान सन्मान.
मान सन्मान होईल शंभर टक्के.
फोर्डची फिगो, काय डिटेल्स आहेत?
दोन हजार दहाची फोर्ड फिगो आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त एक लाख पंधरा हजार रुपयाला.
एक लाख पंधरा हजार मित्रांनो, अजून एक बजेट प्राईसमध्ये फोर्डची फिगो घेऊन जा. सी एन जी गाडी स्वस्तात पाहिजे, ही गाडी इथे अवेलेबल आहे. दोन दोन वॅगनार स्टॉकमध्ये उपलब्ध झालेले आहेत. सर्वात पहिली आपण ही व्हाईटवाली पाहूया.
दोन हजार अकराची वॅगनर आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त एक लाख सत्तर हजार रुपयाला.
एक लाख सतरा हजार मित्रांनो, सिंगल ओनर तुम्हाला ही वॅगनार मिळणार आहे, पाहू शकता. पुढची गोल्डनवाली सर, काय डिटेल्स आहेत?
ही दोन हजार सातची वॅगनर आहे, दोन हजार सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे. तर ही पण गाडी प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त एक लाख रुपयाला.
तर पाहू शकता एक लाखात तुम्हाला ही मिळून जाईल. तर मंडळी, दोन वॅगनार स्टॉकमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत, व्हाईटमध्ये आणि गोल्डन कलरमध्ये. बजेट प्राईसमध्ये दोन्ही पण गाड्या तुम्हाला मिळणार आहेत कुठे, करण मोटर्समध्ये. तर मंडळी, आजच्या स्टॉकमधली ही दुसरी झेन इस्टिलो आहे, एम एच चौदामध्ये तुम्हाला मिळते. काय डिटेल्स सर?
दोन हजार दहाची झेन इस्टिलो आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
तर पाहू शकता एक पंचवीसमध्ये तुम्हाला मिळणार आहे petrol plus C N G गाडी. मायलेज पण तुम्हाला चोवीस पंचवीस प्लस आरामात गाडीत मिळणार आहे. तर छोटी सी एन जीवाली मित्रांनो गाडी शोध असाल, हिच्याकडे तुम्ही जाऊ शकता. मंडळी, पुढे पाहू शकता ऑल्टो गाडी स्टॉकमध्ये इन झाले एम एच चौदामध्ये. काय डिटेल्स सर?
दोन हजार दहाची आल्टो आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण दोन हजार तीसपर्यंत पेपर क्लिअर करून देणार आहेत एक लाख दहा हजार रुपयाला.
एक लाख दहा हजार तुम्हाला मिळणार आहे petrol plus C N G गाडी, प्लस पुढे अजून पाच वर्ष पण आरामात तुम्ही गाडी वापरू शकता. आणि ऑल्टोला मायलेजबद्दल सांगायला नको मित्रांनो, जबरदस्त मायलेज पण तुम्हाला गाडीत मिळून जाईल. मंडळी, टाटा नॅनोची पण बरीच डिमांड असते, सरांनी शोधून एक गाडी आणलेली आहे, एम एच चौदामध्ये तुम्हाला मिळणार आहे. काय डिटेल्स आहेत सर?
दोन हजार सोळाची टाटा नॅनो आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आणि top variant X T model आहे गाडीचं. गाडी मागणं डिग्गी वगैरे उघडती, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त एक लाख तीस हजार रुपयाला.
एक लाख तीस हजारात तुम्हाला सिंगल ओनर मित्रांनो टाटा नॅनो, पॉवर स्टेअरिंग, त्याचबरोबर डिक्की ओपन होणारी गाडी मिळणार आहे. आणि सर, गाडीवर लोन किती होऊन जाईल?
एक लाखाच्या आसपास लोन होऊन जाईल.
पाहू शकता, लोन वगैरे पण गाडीवरती होणार आहे. तर म्हणजे नॅनोच्या शोधात आहात, पॉवर स्टेअरिंगवाले, डिक्की ओपन होणारी, तर गाडी इथे स्टॉकमध्ये आलेली आहे. एम एच चौदामध्ये तुम्हाला मिळते. मंडळी, पुढे सिडान कार आलेली आहे टाटाची, टाटा मांझा आलेली आहे.
दोन हजार दहाची टाटा मांझा आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त एक लाख रुपयाला.
एक लाखात मित्रांनो सिडान कार घेऊन जा. पाहू शकता, डुएल टोन कलरमध्ये असणार आहे आणि एम एच बारामध्ये तुम्हाला गाडी मिळते. आल्यानंतर सर थोडाफार मान सन्मान येईल.
मान सन्मान होईल शंभर टक्के.
पुढे तुमच्यासाठी सर अजून एक सिडान कार घेऊन आलेले आहेत मित्रांनो, एस एक्स फोर आले.
दोन हजार सातची एस एक्स फोर आहे, दोन हजार सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे. तर ही पण गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख पंधरा हजार रुपयाला.
एक लाख पंधरा हजारात petrol plus C N G मित्रांनो ही सिडान कार घेऊन जा. बूटमध्ये तुम्हाला चांगली अशी स्पेस वगैरे पण मिळणार आहे, प्लस मायलेज वगैरे पण चांगला असं तुम्हाला या गाडीमध्ये मित्रांनो मिळून जाईल एस एक्स फोरमध्ये. पुढे निसानची मायक्रा आली.
दोन हजार दहाची निसान मायक्रा आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही पण गाडी सिंगल ओनरमध्ये आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त एक लाख रुपयाला.
सिंगल ओनरमध्ये मित्रांनो अजून एक गाडी उपलब्ध झाली, निसानची मायक्रा. फिएस्टा आलेली आहे एम एच बारामध्ये.
दोन हजार सातची फोर्ड फिएस्टा आहे, दोन हजार सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे पण. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त पंच्याहत्तर हजार रुपयाला.
ते पंच्याहत्तर हजार मित्रांनो सिडान कार घेऊन जा, ती पण सी एन जीवाली. पुढे तुमच्यासाठी सर घेऊन आले टाटा इंडिका.
दोन हजार अकराची इंडिका आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त सत्तर हजार रुपयाला.
सत्तर हजारात मित्रांनो डिझेलमध्ये कार घेऊन जा, हॅचबॅक गाडी टाटा इंडिका. ब्लॅक कलरमध्ये मित्रांनो वॅगनर उपलब्ध झालेली आहे, पाहू शकता एम एच चौदामध्ये.
दोन हजार नऊची वॅगनर आहे, पेट्रोल प्लस एल पी जीमध्ये गाडी आहे, company fitted L P G आहे आणि सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. दोन हजार एकोणतीसपर्यंत पेपर क्लिअर आहेत. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त एक लाख पंधरा हजार रुपयाला.
एक लाख पंधरा हजारात मित्रांनो एल पी जीमध्ये वॅगनर उपलब्ध झालेली आहे. गावाकडे त्या साईडला जर सी एन जी वगैरे नसेल मित्रांनो, त्या साईडला एकदम मस्त गाडी आहे, मायलेज पण चांगला असं तुम्हाला या एल पी जी गाडीत मिळून जाईल. स्कोडाची मित्रांनो फॅबिया आलेली आहे.
दोन हजार दहाची स्कोडा फॅबिया आहे. तर ही पण गाडी पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त एक लाख रुपयाला.
एक लाखात मित्रांनो घेऊन जा स्कोडाची फॅबिया. पुढे आले ए स्टार.
दोन हजार दहाची ए स्टार आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त एक लाख दहा हजार रुपयाला.
एक लाख दहा हजारात मित्रांनो ए स्टार घेऊन जा. पाहू शकता मारुती सुझुकीची तुम्हाला हॅचबॅक गाडी मिळेल. होंडाची सिडान कार सर घेऊन आलेत, पाहू शकता होंडा सिटी आली आहे.
दोन हजार दहाची होंडा सिटी आहे, आयव्हीटेक इंजिनमध्ये गाडी आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे पण. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त एक लाख पंचेचाळीस हजार रुपयाला.
एक लाख पंचेचाळीस हजारात Honda City with petrol plus C N जीवाली तुम्हाला मिळणार आहे. सी एन जी बाजूला तर मित्रांनो पॉकेट फ्रेंडली पण गाडी झालेली आहे आणि बजेट प्राईसमध्ये तुम्हाला ही सिडान कार मिळते. ऑल्टो के टेन आले एम एच चौदामध्ये व्हाईट कलरमध्ये.
दोन हजार अकराची आल्टो के टेन आहे. तर ही पण गाडी पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
एक लाख पंचवीस हजार मित्रांनो ऑल्टो के टेन तुम्हाला मिळते. व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी पाहून घ्या.
छोटी हॅचबॅक फॅमिली कार मित्रांनो शोधत असाल तर हिच्याकडे जाऊ शकता. मायलेज पण भन्नाट असं या सी एन जी गाडीत तुम्हाला मिळून जाईल. नेक्स्ट मित्रांनो आलेली आहे शेवरलेटची युवा.
दोन हजार दहाची युवा आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. दोन हजार तीसपर्यंत पेपर क्लिअर आहेत. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त एक लाख पाच हजार रुपयाला.
एक लाख पाच हजारात मित्रांनो तुम्हाला ही युवा गाडी मित्रांनो मिळते. व्हिडिओच्या मार्फत एकदा पाहून घ्या. पुढे मित्रांनो आलेली आहे I ten M H चौदामध्ये.
दोन हजार दहाची I ten आहे, मॅग्ना वेरियंट आहे, कप्पा इंजिनमध्ये गाडी आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त एक लाख पंचेचाळीस हजार रुपयाला.
एक लाख पंचेचाळीस हजारात I ten घेऊन जा. कप्पा इंजिनमध्ये तुम्हाला मिळणार आहे गाडी. मायलेज पण भन्नाट असं तुम्हाला या गाडीत मित्रांनो मिळून जाईल. I ten शोधत असेल तर करण मोटर्समध्ये ही गाडी उपलब्ध झाली एम एच चौदामध्ये. तर मित्रांनो आजच्या स्टॉकमधली एकदम बजेट गाडी आलेली आहे. एकदम शॉकिंग किमतीमध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. एम एच बारामध्ये गाडी आहे. काय डिटेल आहे सर?
दोन हजार दोनची झेन आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. दोन हजार सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त पंचावन्न हजार रुपयाला.
फक्त आणि फक्त पंचावन्न हजार तुम्हाला ही झेन गाडी मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी पाहून घ्या. बाईकच्या रेटमध्ये सरांनी कार इथे उपलब्ध केलेली आहे. प्युअर पेट्रोलमध्ये ही गाडी मित्रांनो असणार आहे. मंडळी पुढे तुमच्यासाठी सर घेऊन आलेले आहेत स्विफ्ट. काय डिटेल आहे सर?
दोन हजार सातची आहे, सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे. ही एक लाख तीस हजार रुपये.
एक लाख तीस हजार मित्रांनो तुमची आवडती गाडी स्विफ्ट घेऊन जा प्युअर पेट्रोलमध्ये.
प्युअर पेट्रोलमध्ये.
शेवरलेटची मित्रांनो अजून एक गाडी आलेली आहे, बीट आले एम एच चौदामध्ये.
दोन हजार दहाची आहे, तीसपर्यंत पेपर क्लिअर आहे. ही द्यायची आपल्याला सव्वा लाख रुपयामध्ये पेट्रोल गाडी.
तर प्युअर पेट्रोलमध्ये ही पण गाडी आहे. एक लाख पंचवीस हजारात तुम्हाला मिळते आणि पुढे पाच वर्ष मित्रांनो अजून तुम्ही गाडी वापरू शकता आरामात. मित्रांनो इस्टीम गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. पाहू शकता एम एच चौदामध्ये गाडी आहे.
दोन हजार सहाची आहे, स सव्वीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोल सी एन जी आहे, फक्त साठ हजार रुपये.
साठ हजार तुम्हाला ही सिडान कार मित्रांनो मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या, बाईकच्या रेटमध्ये मिळते. मंडळी आजच्या स्टॉकमधली ही दुसरी एस एक्स फोर आलेली आहे. काय डिटेल्स आहेत सर?
दोन हजार नऊची आहे, एक तीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोल सी एन जी आहे, टॉप मॉडेलमध्ये.
हम्म
ही आपल्याला द्यायची एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजारात मित्रांनो तुम्हाला ही petrol plus C N G sedan car उपलब्ध केली सरांनी. एस एक्स फोर व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. ऑलो व्हील्स वगैरे सर्व काही गाडीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. शेवरलेटची मित्रांनो सेल आलेली आहे. काय डिटेल आहे सर?
दोन हजार चौदाची आहे, पेट्रोल सी एन जी आहे, सिक्वेशन किट आहे. ही आपल्याला द्यायची एक लाख चाळीस हजार रुपये.
एक लाख चाळीस हजारात मित्रांनो C N G गाडी अजून एक शेवरलेट तुम्हाला सेल मिळणार आहे.
petrol C N G.
पुढे एम एच बारामध्ये I twenty उपलब्ध झालेली आहे. काय डिटेल आहे सर?
दोन हजार नऊची आहे, I twenty Magna आहे, द एकोणतीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, सेकंड ओनर आहे. ही आपल्याला द्यायची फक्त प्युअर पेट्रोलमध्ये एक लाख पासष्ट हजार.
एक पासष्टमध्ये I twenty घेऊन जा. पुढे चार वर्ष पण आरामात गाडी मित्रांनो तुम्ही वापरू शकता. आणि सर चार वर्षांचा पेपर संपले तर अजून पण पुढे रिपास.
हा, रिपासिंग होणार ना.
महिंद्राची मित्रांनो लोगन आलेली आहे. अजून एक सिडान कार तुम्हाला मिळणार आहे एम एच बारामध्ये.
दोन हजार नऊची आहे, एकोणतीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, सिंगल ओनरमध्ये आहे, साठ हजार चाललेली.
ही द्यायची आपल्याला एक लाख पस्तीस हजार.
एक लाख पस्तीस हजार तुम्हाला ही सिडान कार मित्रांनो उपलब्ध केली सरांनी. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. अजून एक लो बजेटमध्ये मित्रांनो ऑल्टो गाडी इथे उपलब्ध झालेली आहे एम एच चौदामध्ये.
दोन हजार पाचची सव्वीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोल सी एन जी ही फक्त आपल्याला द्यायची अठ्ठावन्न हजार रुपये.
क्या बात आहे मित्रांनो, अठ्ठावन्न हजार तुम्हाला petrol plus C N G Alto गाडी मिळते एम एच चौदामध्ये. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. सी एन जी गाडी स्वस्तामध्ये शोधत असाल मित्रांनो, बाईकच्या रेटमध्ये ही गाडी इथे उपलब्ध आहे. स्टॉकमध्ये शेवरलेटची स्पार्क आलेली आहे.
दोन हजार आठची अठ्ठावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे. ही आपल्याला प्युअर पेट्रोल आहे. ही फक्त चाललेली ऐंशी हजार आहे. ही आपल्याला द्यायची फक्त पंच्याऐंशी हजार.
ऐंशी हजारात मित्रांनो तुम्हाला अंडर वन लॅक ही गाडी मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत ही पण गाडी पाहून घ्या. हॅचबॅक गाडी तुम्हाला सरांनी उपलब्ध केली आहे शेवरलेटची. तर म्हणजे तुम्ही करण मोटर्सचा पूर्ण स्टॉक पाहिल्यात, एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये इथे सर्व काही गाड्या उपलब्ध झालेल्या आहेत. तर नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका.
तुम्ही या, मेकॅनिक घेऊन या, समोरासमोर गाडी चेक करा, गा डॉक्युमेंट चेक करा. आपण एकदम कमी बजेटमध्ये गाडी देणार आहे त्यावेळेस आणि तुम्ही समोरासमोर येऊन गाडी बघा, आपण एकदम व्यवस्थित व्यवहार करू.
तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला असेल एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.